निवडणूक आयोगाने पहिल्या टप्प्यात नगर परिषद नगरपंचायत निवडणुका घेण्याचं ठरवलेलं, दुसऱ्या टप्प्यात जिल्हा परिषद आणि तिसऱ्या आणि शेवटच्या टप्प्यात महानगरपालिकांच्या निवडणुका घेण्याचं निश्चित केलं होतं. म्हणजे अगदी शेवटी महानगरपालिकांच्या निवडणुका जानेवारी महिन्यात होणार होत्या. परंतु उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर आता या वेळापत्रकात बदल होऊ शकतं असं म्हटलं जात आहे. आता राज्य निवडणूक आयोगाने दुसऱ्या टप्प्यात राज्यातील महानगरपालिका निवडणुका घेण्यासाठी हालचाली सुरू केल्या असल्याचं म्हटलं जात आहे. 15 ते 20 डिसेंबर दरम्यान राज्य निवडणूक आयोगाकडून 29 महानगरपालिकांच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होऊ शकतो अशी शक्यता आता वर्तवण्यात येते. नेमकं असं का होतंय? झेडपीच्या आधीच महापालिकेच्या निवडणुका होणार का? सगळं काही जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडीमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर मंडळी, राज्यातील 20 जिल्हा परिषदांमध्ये आरक्षणाची 50% मर्यादा ओलांडली गेली आहे. तर राज्यातील 29 महानगरपालिकांचा विचार करता फक्त चंद्रपूर आणि नागपूर महानगरपालिकेमध्येच आरक्षण मर्यादेचं उल्लंघन झालेलं आहे. म्हणजे फक्त 2 महानगरपालिकेत आरक्षण मर्यादा ही ओलांडली गेलेली आहे. आता जर आपण ही जिल्हा परिषदांमध्ये तुलना करतो महानगरपालिकांची, तर 50% आरक्षणाचा घोल हा जिल्हा परिषदांमध्ये जास्त आहे. त्यामुळे आता निवडणूक आयोगाला 27 महानगरपालिकांच्या निवडणुका आधी घेणं सोयीस्कर वाटायला लागलेलं आहे आणि त्याच दृष्टीने आता हालचाली सुरू झाल्याचं सांगितलं जात आहे. महत्वाचं म्हणजे याच पार्श्वभूमीवर आणि याच विषयाला घेऊन गुरुवारी राज्य निवडणूक आयोगाने 29 महानगरपालिकांच्या आयुक्तांची बैठक बोलावली असल्याचं माध्यमांमधून कळतंय. गुरुवारी होणाऱ्या बैठकीत महानगरपालिकांमध्ये निवडणुकीची कितपत तयारी तुमची झालेली आहे याचा आढावा घेतला जाणार आहे आयुक्तांकडून असं म्हटलं जात आहे. तसेच ज्या हरकती आल्या असतील पालिकांमध्ये त्यांना 10 डिसेंबरपर्यंत उत्तर देऊन टाकावीत असं निर्देश देखील राज्य निवडणूक आयोगाकडून महापालिका आयुक्तांना दिलं जाणार असल्याचं म्हटलं जात आहे. आता या कोणत्या एक ते म्हणतायत ना की हरकती असतील तर त्या कोणत्या हरकती असू शकतात, तर कुठेतरी प्रभाग रचनेच्या हरकती असू शकतात, तर त्या तुम्ही सॉल्व्ह करून टाका. जे नकाशा काढला जातो प्रभाग रचनेचा त्याच्या जर हरकती असतील तर ते सगळं तुम्ही सॉल्व्ह करून टाका. अशा प्रकारचं एक राज्य निवडणूक आयोगाने महापालिकांच्या आयुक्तांना संदेश दिला जाईल असं आता म्हटलं जात आहे. आता प्रश्न असा आहे की या बैठका घेण्याची गरज राज्य निवडणूक आयोगाला एवढ्या लवकर का भासली? तर याबद्दल सांगायचं झालं तर आपल्याला माहित असेल बऱ्याच नगरपंचायतीच्या निवडणुका पुढे ढकलण्यात आल्या होत्या आणि याचं कारण नगरपंचायतीची आरक्षण मर्यादा 50%च्या वर गेली होती आणि कायद्याने हे आरक्षण 50%च्या वर नेता येत नाही आणि असंच काही जिल्हा परिषदांमध्ये देखील झालं असल्याचं म्हटलं जात आहे.
म्हणून त्यावर याचिका दाखल करण्यात आल्या होत्या. मग या विषयाची सुनावणी कोर्टात सुरू झाली. कोर्टाने म्हटलं याचा निकाल आपण जानेवारीमध्ये घेऊ, कोणतीच निवडणुका आम्ही थांबवू शकत नाही, जे जसं चाललंय तसंच चालू द्या आणि निकाल जो आहे तो कोर्टाच्या अधीन राहील. म्हणजे जरी तुम्ही निवडून आलात आणि कोर्टाचा निर्णय नंतर लागला तर निकाल देखील बाद ठरू शकतो. जो जिल्हा परिषद असेल, नगरपंचायती असेल, त्याचा जो निकाल दिलेला असेल तो नंतर बाद ठरू शकतो कोर्टाच्या शेवटच्या निकालानंतर, सुनावणीनंतर. आता जे निवडणुका पुढे ढकलण्यात आल्या त्यात अजून एक कारण देखील सांगितलं जात आहे. काही उमेदवारांवर आक्षेप घेण्यात आलेला, उमेदवारांच्या नामनिर्देशन पत्रावर किंवा उमेदवारावर काही आक्षेप असतील तर त्यावर जिल्हा न्यायालयात अपील करता येतं. नामनिर्देशन पत्र मागे घेण्याची अंतिम तारीख होती 21 नोव्हेंबर 2025. त्यामुळे अपील दाखल झालेल्या प्रकरणांचा निकाल 3 दिवसात येणं अपेक्षित होतं. 21 नोव्हेंबरला जर अपील केली असेल म्हणजे मग 25 नोव्हेंबर पर्यंत तरी तो निकाल यायला हवा होता. पण अनेक ठिकाणी जिल्हा न्यायालयाचा निकाल वेळेत आलाच नाही आणि हे एक कारण निवडणूक पुढे ढकलण्यात देखील आल्याचं आहे हे विश्लेषक सांगतायत. त्यामुळे देखील नगरपंचायतीच्या निवडणुका पुढे गेल्या. आता जर या सगळ्या निवडणुका पुढे जात आहेत मग त्याचा जे पुढे आयोजित निवडणुका आहेत म्हणजे जिल्हा परिषदेच्या आणि महानगरपालिकेच्या त्यावरती देखील परिणाम होणारच. त्यामुळेच हा अजून एक असा जो परिणाम आहे तो आता झालेला आहे, हे एक विश्लेषकांचं म्हणणं आहे. काही जागांवर काय झालं, निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी कोर्टाच्या निकालाची वाट न बघता उमेदवाराची अंतिम यादी जाहीर करून त्यांना चिन्ह देखील वाटप करून टाकलं होतं. कुणी म्हटलं कोर्टाच्या अंतिम निर्णयावर चिन्ह वाटपाचा निर्णय अवलंबून असेल तर याचीही नोंद उमेदवारांनी घेतली पाहिजे. म्हणजे जर आम्ही आता जरी देखील चिन्ह दिलं असेल तर कोर्टाने जो काही एक निर्णय दिला असेल त्यानंतर तुम्हाला चिन्ह जे आहे ते तुमचं आम्ही परत घेऊ शकतो, असा त्याचा एक अर्थ होतो. आता परत काही ठिकाणी लेखी निकाल आलेला नव्हता तरी देखील चिन्ह वाटप केलं गेलं. काही ठिकाणी अपिलाची सुनावणीच झाली नव्हती आणि कायद्यानुसार असं करता येत नाही, चिन्ह वाटप करता येत नाही कोर्टाच्या निकालाच्या अगोदर. आता या निवडणुका पुढे गेल्यात त्यामुळे ज्यांचं मतदान 2 डिसेंबरला होणार होतं आणि निकाल 3 डिसेंबरला लागणार होता त्याचा निकाल आता 21 डिसेंबरला जाहीर होणार आहे. उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने राज्यातील सर्व नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकांचा निकाल आता एकाच दिवशी म्हणजे 21 डिसेंबरला जाहीर करा असे निर्देश निवडणूक आयोगाला दिले असल्याचं म्हटलं जात आहे. आता म्हणजे काही जे निवडणुका चांगल्या पार पडलेल्या आहेत, ज्यांचं मतदान 2 तारखेला झालेलं आहे आणि त्यांचा निकाल जो आहे जो 3 डिसेंबरला येणार होता त्याला देखील आता 21 डिसेंबरपर्यंत एक्सटेंड केलेला आहे. जोपर्यंत इतर ज्या निवडणुका पेंडिंग आहेत, ज्या पुढे गेलेल्या आहेत त्यांचा मतदान होत नाही तोपर्यंत तरी याचा निकाल लावायचा नाही, आता असं स्पष्ट आदेश आहे. तर मंडळी, व्हिडिओच्या शेवटी काय, तर काल नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीसाठी मतदान पार पडलं होतं.
ज्यांच्यामध्ये काहीच आक्षेप नव्हता, ज्यांचं 50%च्या आत आरक्षण होतं, त्या सगळ्यांचं मतदान काल पार पडलेलं आहे. यानंतर आज या निवडणुकाचा निकाल जाहीर व्हायला हवा होता, मात्र 24 नगर परिषदांमध्ये काही प्रभागांमधील मतदान प्रक्रिया पुढे ढकलण्यात आली असल्याने या नगर परिषदांचा निकाल देखील 20 डिसेंबरला एकत्र म्हणजे मतदान झाल्यानंतर निवडणूक आयोगाने देण्याचा एक निकाल जो देण्याचा निर्णय आहे तो घेतलेला आहे. त्यामुळे उच्च न्यायालयाने या सर्व निवडणुकांचे निकाल एकाच दिवशी म्हणजे 21 डिसेंबरला जाहीर करावे असे निर्देश आहे. या सगळ्या घोळात राज्य निवडणूक आयोगाच्या कारभारावर देखील टीका झालेली आहे. तसेच नगर परिषद निवडणुकीच्या निकालाची तारीख बदलल्याने आगामी जिल्हा परिषद आणि महानगरपालिका निवडणुकांचा कार्यक्रम घोषित करण्यात अडचणी येत असल्याचं म्हटलं जात आहे, ज्यात निवडणूक आयोगाने जे नियोजन केलेलं ते देखील कोलमडलं आहे. आता निवडणूक आयोगाकडून लवकरच एक महत्त्वाचा निर्णय घेतला जाऊ शकतो. त्यानुसार राज्यात जिल्हा परिषद निवडणुकीपूर्वी महापालिकांच्या ज्या निवडणुका आहेत त्या होऊ शकतात. आणि त्याचं कारण म्हणजे व्हिडिओच्या शेवटी परत ऐकूया, निवडणूक आयोगाला 27 महानगरपालिकांच्या निवडणुका आधी घेणं सोयीस्कर वाटतंय, कारण राज्यात एकूण 29 महानगरपालिका आहे, त्यांचा विचार करता फक्त चंद्रपूर आणि नागपूर याच महापालिकेचं आरक्षण जे मर्यादा आहे ती उल्लंघन झालेली आहे. म्हणजे 2 महानगरपालिका आहे त्यामध्येच एक इश्यू आहे आणि याची तुलना जर आपण जिल्हा परिषदांसोबत जर करतो तर 50% आरक्षणाचा घोळ तिकडे जास्त आहे. तुम्हाला या संपूर्ण घटनेबद्दल आता काय वाटतं? महापालिकांच्या निवडणुका अगोदर झाल्या पाहिजेत का? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.